आला रे आला बैलपोळा आला, गाव झालं सारं गोळा, सर्जा राजाच्या जोडीला घेऊन सारे जाऊया राऊळा. झूल, तोरण, घुंगरू, तिफन, नांगर, औत असा शेती अवजारांचा थाट. सर्जा राजाला अवताला सुट्टी आज. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना तसेच माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि ही वेळ आहे सकाळची, सगळे माझे कामं आवरले होते आणि सण म्हटलं की कानानं कोपरा सगळं स्वच्छ करावा लागतो. तसेच आज छान अंगण झाडून सडा रांगोळी केली, त्यानंतर घर झाडून फरशा पुसल्या, त्या मग आंघोळ केली. आंघोळ करून छान पहिले देवपूजा केली. देवपूजा केल्यानंतर आता वाजले होते 9:30 आणि आता माझ्या स्वयंपाकाला सुरुवात झाली होती. कारण आमच्याकडे बैलपोळ्याच्या सणाला बैलाची पूजा करतात, तसंच पुरणपोळीचा पण नैवेद्य असतो, त्यामुळे सगळा स्वयंपाक करावा लागतो. पुरणपोळीचा जसा नैवेद्य असतो तसाच पिठोरा आणि तसंच आज दर्श पिठोरी अमावस्या पण आहेत. आणि पिठोरी अमावस्या म्हटलं तर पिठोरा हा पाहिजेच. तर आमच्याकडे ज्वारीच्या कण्या, म्हणजेच आपण ज्या कण्या बनवतो की नाही, त्याचाच पिठोरा बनवतात. म्हणजे ज्या कण्याच भरायच्या असतात, परंतु त्याचाच खूप मान आहे. तुमच्या पुरणपोळीला जो मान नाही आहे तो पिठोऱ्याला मान आहे आज. तर आता मी दोन्ही कुकर लावून घेतले होते. एक साईडने पुरणाच्या डाळीचं आणि एक साईडने साधा वरण भात लावून घेतलं होतं आणि कढी फोडणी दिली होती. म्हणजे कुकर झालं की अर्धा स्वयंपाक झाल्यासारखा वाटतो. त्यानंतर मग मुलं उठली होती तर त्यांना नाश्ता, त्यांचे पण आंघोळी वगैरे झाल्या होत्या आणि सगळ्यांचा फक्त तर नाश्ता पाणी व्हायचं होतं. आणि आज काही स्वयंपाक मी बनवणार नव्हते, कारण आज असतो आम्हाला उपवास. तर उपवास बायांना काही खावं लागत नाही, फक्त सकाळी 7 तांदूळ गिळायचे. म्हणजे ती पहिली एक जुनी कथा आहे की ज्या एका बाईचे मुलं वाचत नव्हते तर तिने 7 मिनक्या गिळले होते म्हणतात, कोणी किळे गिळले होते म्हणतात, कोणी 7 म्हणजे सापाच्या माळा घातल्या होत्या गळ्यात असं म्हणतात. अशी जुनी एक कथा आहे. तर त्यानुसार आता हे सगळं काही करावं लागतं.
तर मग म्हणून काही आम्हाला उपवास असतो, उपवासाचं काही खायचं नसतं. तर फक्त 7 सकाळी उठल्याबरोबर छान आंघोळ झाल्यानंतर मग 7 जे अर्धे तुटलेले नाही पाहिजे तांदूळ, ते चांगले सगळे तांदूळ 7 गिळायचे असतात आणि त्यानंतरच मग काही म्हणजे चहा वगैरे घ्यायचा असतो. नाश्ता करता येते, साबुदाणा, भगर, फळं वगैरे चालतात, परंतु मी काहीही खाल्लं नव्हतं आणि चहा फक्त पिले होते. मुलांना मग पोहे बनवून दिले नाश्त्याला, कारण स्वयंपाक तर काही बनवणारच नव्हते मी. ते म्हणाले की पोहे बनवून दे, होऊन जाते आमचं म्हणून. मग पोहे बनवून दिले, त्यांना चहा मांडून दिला. चहा नाश्ता झाल्यानंतर हे गेले दुकानामध्ये आणि मी मग आता लागले माझ्या समोरच्या स्वयंपाकाला. तर आता कुकर झाले होते दोन्ही पण, डाळ छान शिजली होती. तर डाळीमध्ये मग साखर टाकून घेतली छान. आणि डाळीला ना केव्हाही पाणी हे माहिती आहे का, जर 1 वाटी डाळ असली तर 3 वाटी पाणी टाकायचं, जुनी जर डाळ असेल तर, आणि नवीन डाळ असेल तर 2 वाट्या पाणी टाकायचं. छान शिजते आणि पुरण पण अगदी छान होतं. आणि आमच्याकडे म्हणजे आता बघा कशा प्रथा आहेत त्या, परसाच्या पाण्याच्या ज्या डहाळ्या असतात त्या तोडून आणतात आणि आदल्या दिवशी त्याच पाण्याने खान शेकतात. आणि आज आहे बैलपोळ्याचा दिवस, तर छान दरवाजावर असे जेवढे आपले दरवाजे असेल तेवढे आपण दरवाजावर 2-2 हे डहाळ्या ठेवायच्या आणि त्याची पूजा करायची. सकाळी पूजा करायची आणि संध्याकाळी जेव्हा आपला स्वयंपाक होतो, जेव्हा आपण म्हणजे पूर्ण देवांना नैवेद्य ठेवतो तेव्हा सगळ्या डहाळ्यांना मग नैवेद्य ठेवायचा. त्याला मारबत असे म्हणतात. म्हणजे सकाळी जर दुसऱ्या दिवशी मग सकाळी हे सगळं उचलून घरामध्ये सगळीकडे फिरवून मारबत काढतात या डहाळ्यांनी. तर असो, आता छान वैष्णवीने त्या डहाळ्यांची पूजा करून घेतली होती आणि मी त्या दिवशी साफसफाई केली होती. तो व्हिडिओ तुम्हाला काल आला आहे. तर माझे फक्त आता सोफ्याचे कवर आणि पडदे धुवायचे राहिले होते, तर ते मी काही तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केला नाही आहे आणि शूटिंग पण केलं नाही आहे, कारण सगळ्या गोष्टीची जर शूटिंग म्हटलं तर ना कामं सगळे अडखळल्यासारखे वाटतात. त्यामुळे म्हणून मग मी सोफ्याचे कवर, पडदे वगैरे सगळं धुवून घेतलं होतं. जेवढे कपडे, ब्लँकेट, चादर सगळं धुतलं होतं, परंतु ते काही मी दाखवलं नाही. तर आता फक्त सोफ्याचे कवर ना लावायचे राहिले होते माझे, कारण आदल्या दिवशी साफसफाई झाली आणि दुसऱ्या दिवशी धुतले तर ते लावायचे राहून गेले होते. तर त्यामुळे मग वैष्णवीने आणि दीपकने छान सोफ्याचे कवर, पडदे लावून घेतले आणि त्यानंतर मग मी लागले माझ्या पुन्हा स्वयंपाकाला. तर आता वांग्याची दह्याची कढी फोडणी घातली होती, पिठोरा पण शिजला होता आणि वांग्याची भाजी फोडणीला घातली होती. आणि हे आहे ज्वारीचं जे पीठ असते की नाही, तर पाण्यामध्ये साखर विरघळायची, गरम पाणी करायचं, त्यामध्ये साखर टाकायची आणि त्यामध्ये मग पीठ वरायचं ज्वारीचं. आणि त्याचे छान जसे आपण कणकेचे गुलगुले करतो की नाही, म्हणजे बोंड करतो, तसेच याचे नापालू करतात ज्वारीच्या पिठाचे, छान लागतात. तर मेनक्या ज्या गिळले म्हणतात त्या बाईने, तर हे 7 त्याचे हे आपालू खायचे असतात. तर पूजेमध्ये मांडायसाठी हे सगळं करावं लागतं.
आणि मिक्स भाजी, 16 रंगाच्या भाज्या राहोत की 21 रंगाच्या राहो, जेवढ्या भाज्या मिळाल्या तेवढी मिक्स भाजी बनवायची आणि धोप्याच्या पानाची वडी बनवायची. एवढा सारा नैवेद्य असतो बैलाला. तर मी सगळा स्वयंपाक बनवून घेतला आणि फक्त आता मूग डाळीचे वडे राहिले होते आणि छोट्या छोट्या ते आपालू बनवायचे होते, बोंडं, वडे आणि दिवा, हे सगळं काही बनवायचं राहिलं होतं फक्त. आता बाकी सगळा स्वयंपाक झाला होता. त्यानंतर मग हिमा आली. हिमाने वैष्णवीने छान वडे बनवले मूग डाळीचे. मी मूग डाळ भिजत घातली होती, तर त्यांनी आता फक्त वडे बनवले आणि ती म्हणाली मी पोळ्या टाकतो म्हणून. मी म्हटलं पोळ्या मी गरम गरम टाकेल, आताच काही बनवू नको, तुम्ही फक्त तयारी करून या म्हटलं. आणि हा सगळा स्वयंपाक करेपर्यंत बरोबर 4 वाजले होते बघा. आणि छान पुन्हा आता देवाला सगळा नैवेद्य ठेवून दिला होता मी स्वयंपाक झाल्यानंतर. आणि मग 4 4:30 झाले होते. मुलं तयारी करून गेले बैलपोळा बघण्यासाठी. परंतु आता कसं आहे, दिवसेंदिवस सगळ्या प्रथा परंपरा ह्या कमी होत चालल्या आहे. कितीही प्रथा परंपरा कमी होऊ द्या, परंतु म्हणजे बैलजोडीची जरी संख्या कमी झाली तरी पण आमच्याकडे ना बैलपोळा हा साजरा करतात. किती 10 जोड्या राहो किंवा 20 जोड्या राहो. यावर्षी काही जास्त जोड्या नव्हत्या, 30 ते 35 जोड्या होत्या म्हणे. परंतु छान मोठ्या ग्राउंडमध्ये हा बैलपोळा भरला होता आणि छान बक्षिसं पण होते. तर मुलं गेले होते पाहायसाठी, तर माझं काही जमलं नाही जाण्यासाठी, कारण घरीच कोणताही सण असला की आपल्याला जमतच नाही. पण मुलं गेल्यानंतर सुद्धा सगळे कामं आवरल्यानंतर घर झाडणे असतं, छान पुन्हा दारात रांगोळी काढायची असते. तर ते आल्यानंतर मग छान मुलं आल्यानंतर त्यांचे पाय धुवून अक्षदा लावल्या आणि तो व्हिडिओ काही शूट केला नाही, कारण बैलपोळा फुटल्यानंतर कोणीही आपल्या घरचा व्यक्ती जर बैलपोळा बघायसाठी गेला असेल तर घरी आल्यानंतर त्यांचे पाय धुवायचे असतात, अक्षदा लावायचे असतात आणि त्यानंतरच मग ते घरात येतात. तर ते झाल्यानंतर मग आता बैलाची जोडीची वाट बघत बसलो, परंतु बैलजोडी काही यायचं नावच नव्हतं घेत. शेवटी 9:30 वाजले. असं वाटत होतं की जे छोटे छोटे बैल होते ना मातीचे, त्यांच्यावरच तो भानगा फिरवू का काय असं वाटत होतं. परंतु बरोबर 9:30ला बैलजोडी आली फायनली आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी मिळून पूजा केली. बैलजोडीची हळद, कुंकू, गुलाल, बुक्का सगळं लावून पूजा करायची असते. आणि आमच्याकडे ना भानगा फिरवतात. भानगा म्हणजे नवीन टोपली घ्यायची, त्यामध्ये कुळ्याचे पानं ठेवायचे आणि कुड्याच्या पानाचं महत्त्व खूप आहे आजच्या दिवशी. तर 5 कुड्याचे पानं ठेवायचे, त्यामध्ये वडे, बोंडं, पात्या सगळे ठेवायचे आणि जे आपालू बनवले ते ठेवायचे आणि त्यावर मग एक नवीन रुमाल अंथरायचा, टाकायचा टोपलीवर आणि त्यावर मग दिवा ठेवायचा आणि दिवा ठेवून 5 वेळा बैलाच्या जोडीवरून फिरवायचं, याला भानगा म्हणतात. तर अशा प्रकारे छान पूजा करून घेतली.